नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
भारतीय राज्यघटनेचं असं महत्त्वाचं पद म्हणजे अ, भारताचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई सर यांच्यावरती एका अ, वकिलानं भ्याड हल्ला असा अ, डा ते ऑन डायस असताना केला. ही बाब अतिशय लाजिरवाणी आहे आणि त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही श्रीगोंदा वकील सर्व संघाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व अ, सदस्य या ठिकाणी अ, मूकमोर्चा आयोजित करून या ठिकाणी अ, माननीय तहसीलदार साहेबांना त्या वकिलावरती जास्तीत जास्त कठोर कारवाई करावी यासाठी निवेदन दिलेले आहे. आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आमची मागणी सरकारपर्यंत पोहोचवावी.
बोलू का? दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, माननीय अ, भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती एका वकिलाने बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. तर ही घटना अ, आपल्या देशासाठी अतिशय निंदनीय आहे. त्याचा एक अ, श्रीगोंदा वकील संघ एक वकील एक न्याय न्यायालयीन अ, क- कामकाज या अ, या निमित्तानं याचा निषेध करणं आवश्यक आहे. म्हणून असं कालच्या अ, आम्ही हा मूकमोर्चा काढून तहसीलदार साहेबांना त्या वकिलावरती जास्तीत जास्त कारवाई करण्याबाबत निवेदन आज रोजी दिलेलं आहे. तसे भूषण गवई जे साहेब आहेत त्यांचं आणि श्रीगोंदा अ, न्यायालयाचं किंवा आपल्या श्रीगोंद्याचं नातं पण वेगळं आहे, कारण भूषण गवई साहेब या श्रीगोंदा न्यायालयामध्ये दोन तीन वेळा येऊन गेलेले आहेत. तर त्याचाही हा काहीतरी उत्तरदायित्व असावं. त्या घटनेचा निषेध करण्यासाठी या सर्व वकिलांनी आज रोजी हा तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे. आणि आमची अशी तहसीलदार साहेबांना अशी मागणी की आमची जी अ, जी त्या वकिलावरती जी कारवाई करण्याबाबत आमची जी मागणी आहे ती अ, सरकारपर्यंत त्यांनी पोहोचावी आणि जास्तीत जास्त त्या अ, त्या नराधमावरती कठोर कारवाई करावी अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे.
हा, निवेदन द्या. आगे फोटो घ्या. इकडं बघा इकडं. मॅडम, थोडंसं थोडंसं मी निवेदन द्या. मागं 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 थोडं तिकडं निवेदन द्या देता. घ्या फोटो. इकडं बघ.
लोक नेमकं तिथे आले परत.
वकील एकजुटीचा, एक वकील एकजुटीचा, भारतीय संविधानाचा.
नमस्ते. संग्राम पुढे गाडीवर येऊन इकडे.
वकील एकजुटीचा, वकील एकजुटीचा.